नमस्कार, मी विजय नारायण बाभुळकर. मी अनुसूचित जाती अ मधून प्रभाग क्रमांक नऊमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मला उमेदवारी मिळाली आहे आणि विकासाचं काम या प्रभागामध्ये जे र रखडलेलं आठ वर्षापासून आहे, त्यामागे जनतेने पुन्हा आमच्यावर विश्वास दाखवला आणि संजयभाऊ खोडके आमचे नेते तसेच आमच्या नेत्या सुलभाताई खोडके यांनी त्या आढावाला धरून जे तिन्ही उमेदवार आम्हाला राष्ट्रवादीचे वडाळी प्रभागामध्ये दिले आहे आणि लोकांचा जो विश्वास जो मागील नगरसेवकापैकी आमच्यावर दाखवला आहे, त्या अनुषंगाने आम्ही मागील आठ वर्षापासून थांबलेलो नाही आहे. समाजकार्यात सतर्क राहिलो आहे. नागरिकांमध्ये आजही आमचं नाव पुढे चाललं आहे. प्रभागामध्ये चांगलं काम आम्ही केलं, त्यामुळे आम्हाला जो प्रोत्साहन प्रभागामध्ये मिळत आहे त्या अनुषंगाने विजय नक्कीच राष्ट्रवादीचा होणार आहे. आणि आमच्या दोन्ही आमदाराचा निधी जो नऊ प्रभागमध्ये संजय भाऊनी आणि सुलभाताईंनी दिला आहे, त्यांचा विकासाचं काम आम्ही परिपूर्ण लोकांपर्यंत पोहोचवलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा विजय राष्ट्रवादीचा नक्कीच होईल हे अपेक्षा धरतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला जे आपले हे व्होटिंग आहे, त्यांनी त्या प्रभागातील समस्त नागरिकांनी भरपूर प्रमाणात बाहेर निघून घड्याळ चिन्हावर तिन्ही उमेदवाराला मतं करावं आणि राष्ट्रवादीला भरीव पूर्ण मोठ्या संख्येने विजयी करावं आणि जय मा.